हॅलो, हाय, मी विकू गहू. मी गल्ली बोळात जाईन, कुठे कुठे शिरेन, कुठे कुठे जायला तुम्हाला कळणार पण नाही. पण मी असे गहू विकेन ना, तुम्हाला मज्जा येईल, मज्जा. मी म्हटलं, असे असे कसे गहू विकणार तुम्ही? पण तुम्ही जे असे असे करताय ना, त्यातनं गहू ना वेगळंच काहीतरी विकलं जाईल. म्हणून हो, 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 मला एक चान्स तर द्या, बघा मी कशी आतमध्ये घुसते. आधी तुम्ही ठरवा तुम्ही कोण आहात. घुसता घुसती घिसते का काय चाललंय हे? नाही नाही, प्लीज चान्स तर द्या. बरं ठीक आहे, आलात ऑडिशनला, द्या द्या, कसं देणार ऑडिशन द्या. अशी टोकरी घेणार डोक्यावर आणि म्हणणार, गेहूं ले लो, गेहूं ले लो. तर मी म्हणलं, ऐका ना, तुम्ही गहू सोडून बाकी सगळं विकताय, फक्त आपल्याला गहू विकायचे तर तेवढे गहू विका.